अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या 21 जून शुक्रवार, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण सगळ्याच महिला अगदी वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. ते आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे वटपौर्णिमा. बघा, वटपौर्णिमेचा दिवस जो आहे हा सेवा करण्यासाठी, उपाय करण्यासाठी, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी वडाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. तसंच या दिवशी पतीचं पूजन करण्याला आणि वडाला फेऱ्या मारण्याला, तसंच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्यालाही तितकंच महत्त्व आहे. खरं तर या दिवशी महिलांनी कुठल्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत, म्हणजे या वटपौर्णिमेच्या दिवशी कुठले शुभ रंग आहेत आणि कुठले अशुभ रंग आहेत, बऱ्याच वेळा आपल्याला हे माहिती नसतं, बऱ्याच वेळा आपल्याला ही माहिती मिळत नसते आणि आपण चुकीच्या रंगाची साडी घालून जातो किंवा चुकीच्या गोष्टी करतो आणि पुढे मात्र आपल्याला त्याचा त्रास सहन करावा लागतो. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या वटपौर्णिमेविषयी योग्य आणि सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. कुठले रंग आपल्याला उद्या शुभ आहेत, कुठल्या वेळेत पूजा करायची आहे, कशी पूजा करायची आहे, पतीच्या सुखासाठी आपल्याला नक्की काय करायचं आहे, याबद्दलची सगळी योग्य आणि सविस्तर माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिले म्हणजे उद्या सगळ्या महिलांना लवकर उठायचे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्त ज्याला म्हणतो 5:30 पर्यंत या वेळात उठलात तर अत्यंत उत्तम. ठीक आहे, कुठलाही शुभयोग असो त्या दिवशी जरी पुरुष नाही उठले तरी महिलांनी, कारण आपल्या घरातील जी महिला आहे ती एक लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि जेव्हा आपल्या घरातली लक्ष्मी जेव्हा जागृत असते तेव्हा घरामध्ये नेहमी भरभराट होत असते. म्हणून तुम्हाला सगळ्यांना लवकर उठायचं, कमीत कमी 6च्या आतमध्ये उठण्याचा प्रयत्न करा. स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि तुळशी मातेला आपल्याला पाणी जल जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं जे देवघरामध्ये आपलं जे रोजचं पूजन असतं, दिवाबत्ती वगैरे जे काही, ते सगळं तुम्हाला आटपून घ्यायचं आहे, करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपली जी वटसावित्रीची पूजा आहे त्याची तयारी करायची आहे. आता साहित्य आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मी पुढे सविस्तर सांगते. फक्त तुम्हाला औक्षणाचं एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये जे काही आपलं पूजेचं साहित्य आहे ते सगळं साहित्य, ते ताट जे आहे ते रेडी करायचं आहे. आता उद्या किती वाजता पूजा करायची, तर तुम्हाला उद्याच्या दिवशी 10च्या आतमध्ये पूजा करायची आहे. सकाळपासनं 10च्या आतमधले सगळे जे म्हणजे सगळी जी वेळ आहे ती अत्यंत शुभ आहे, सगळे शुभ मुहूर्त आहेत 10च्या आत. 10च्या पुढे जर तुम्ही करणार असाल तर एक 11:15 आणि त्याच्याबरोबर एक 11 मला वाटतं 11:58, एक 11:15 आणि एक 11:58 हे जे दोन मुहूर्त आहेत हे वटसावित्रीची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानलेले आहेत. शक्य असेल तर 10च्या आत करा किंवा मग आता जे सांगितले तुम्हाला त्या वेळात 11:15 किंवा 11:58 या वेळात तुम्ही पूजा केली तरीही चालेल. कमीत कमी एकच सांगते की जे बाहेर जात असेल कामासाठी किंवा काय तर तुम्ही 12च्या आतमध्ये पूजा केली तरीही चालेल. ठीक आहे. आता आपल्याला कुठल्या रंगाची साडी घालायची आहे, 5 शुभ रंग सांगते, त्याच्यापैकी सगळ्यात पहिला रंग जो आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा हा माता लक्ष्मीला प्रिय असणारा किंवा माता लक्ष्मीचा रंग मानला जातो. बघा, जेव्हा आपल्या घरात लग्न कार्य असतं तेव्हा नवरीला आवर्जून हिरव्या रंगाची साडी घातली जाते, कारण हिरवा रंग जो आहे तो सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. मग उद्याच्या दिवशी जर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर आवर्जून ती घाला, अत्यंत शुभ ठरेल. त्याच्यानंतर दुसरा रंग जो आहे तो म्हणजे पिवळा. पिवळा रंग हा आपल्या जीवनात ऊर्जा आणतो. पिवळा रंग जो आहे तो आपल्या जीवनात रंग भरतो. पिवळा रंग हा देखील माता लक्ष्मीचा अत्यंत प्रिय आहे. धनाला आकर्षित करणारा सोन्याचा हा रंग आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी असेल तर तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी घालायची आहे, हिरवी पिवळी दोघांपैकी कुठलीही. त्याच्यानंतरचा तिसरा रंग जो बऱ्याच वेळा आपल्या आवडीचा रंग असतो तो म्हणजे लाल रंग. बघा, देवाचं कुठलंही कार्य असेल लाल कापड लागतं, लाल वस्त्र लागतं, लाल साडी लागते, लाल चोळी लागते, प्रत्येक गोष्टीत लाल रंग. कारण लाल रंग जो आहे तोही सौभाग्याचा, सुखाचा रंग मानलेला आहे. देवीची ओटी भरण्यासाठी असेल, देवीला प्रसन्न करण्यासाठी असेल, देवीला आकर्षित करण्यासाठी असेल, लाल रंग किंवा लाल रंगाचे कपडे हे अत्यंत प्रभावी मानले जातात. आता तुमच्याकडे जर लाल रंगाची साडी असेल तर उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्हाला ती परिधान करायची आहे. याने तुमचं सौभाग्य बाधित होईल, तुमच्या पतीवरती कुठलाही संकट येणार नाही, तुमच्या पतीची प्रत्येक गोष्टीत भरभरून प्रगती होईल. त्याच्यानंतरचा चौथा रंग, चौथा जो रंग आहे तो आहे केशरी. बघा, सूर्याचाही जो रंग आहे तो साधारणतः केशरी आहे. केशरी रंग हा आपल्या आयुष्यात शांतता आणतो. केशरी रंग हा आपल्या जीवनामध्ये सुख आणतो. जर उद्याच्या दिवशी तुम्ही केशरी रंगाची साडी परिधान केली तर तुमच्या पतीच्या आयु आरोग्यामध्ये वाढ होत जाईल, तुमच्या पतीला चांगला आरोग्य लाभत जाईल आणि त्याला प्रत्येक गोष्टीत भरभरून यश मिळत जाईल. त्याच्यानंतरचा पाचवा रंग जो शेवटचा रंग तुम्हाला सांगते आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला मी सांगितला हिरवा, त्याच्यानंतर पिवळा, त्याच्यानंतर लाल, केशरी आणि पाचवा जो रंग आहे तो गुलाबी. गुलाबी रंग हा सगळ्याच महिलांना प्रिय असतो. अगदी आपल्याकडे एक दोन तरी साडी गुलाबी रंगाची असते, कारण आपला तो फेवरेट रंग असतो. तर उद्याच्या दिवशी गुलाबी रंग जो आहे तोही शुभ मानलेला आहे, त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी घातली तरीही चालेल. आता त्याच्या व्यतिरिक्त अशुभ रंग कोणता तो ऐका. जर तुमच्याकडे काळ्या रंगाची, निळ्या रंगाची साडी असेल तर ती आवर्जून तुम्हाला वर्ज्य करायची आहे, म्हणजे चुकूनही घालायची नाही आहे. कारण बघा, पूजापाठ करत असताना आपण सात्विक कलर वापरतो, निळे काळे रंग जे आहेत ते लांब असतात. याने आपल्या घरात, आपल्या संसारात दुःख, त्रास, विघ्न येत असतात. म्हणून पूजा करत असताना किंवा अजून काही करत असताना हे रंग चुकूनही परिधान करायचे नसतात. पूर्ण पांढरी असणारी साडी असेल म्हणजे पांढरे कपडे तेही घालायचे नाही आहेत. त्याचबरोबर निळ्या रंगाचे कुठले कपडे घालायचे आणि काळ्या रंगाचे कुठले कपडे घालायचे नाहीत. क्रीमिश टाईपमध्ये असेल किंवा थोडाफार असं मेटलमध्ये असेल तर तुम्ही ते ते कलर यूज करू शकता. इंग्लिश कलरही वापरू शकता, चालतील. आता त्याच्यानंतर बांगड्या कुठल्या घालायच्या. बऱ्याच वेळा आपण साडीवरती छान दिसण्यासाठी मॅचिंग बांगड्या घालतो किंवा अजून गोष्टी करतो. तुम्हीच एक विचार करा, जेव्हा आपलं लग्न असतं, कितीही सुंदर असलं तरी लग्नाच्या आपण एखाद्या फंक्शनला मॅचिंग बांगड्या घालतो, पण जेव्हा तो हिरवा चुडा आपण घालतो तेव्हाच आपलं लग्न लागतं. कारण हिरवा चुडा हा सौभाग्याचं प्रतीक आहे आणि उद्याच्या दिवशी या चुड्याचं महत्त्व हे विशेष आहे. त्यामुळे उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हिरवा चुडा परिधान करायचा आहे, म्हणजे हिरवा चुडा तुम्हाला हातात घालायचा आहे. मेटलच्या बांगड्या, काचेच्या बांगड्या किंवा पत्र्याच्या बांगड्या ह्या तुम्हाला कुठल्याही घालायच्या नाहीत. हिरवा चुडा, हिरव्या ज्या बांगड्या असतात त्याच तुम्हाला हातामध्ये घालायच्या आहेत आणि त्या बांगड्या घालूनच तुम्हाला पूजा करण्यासाठी जायचं आहे. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, आवर्जून करा. याच रंगाच्या साड्या आणि याच रंगाच्या बांगड्या घालून उद्या पूजा करा. नक्कीच तुमची पूजा जी आहे ती शीघ्र फलदायी ठरेल. तुमच्या पतीच्या आयुष्यात वाढ होईल आणि सगळं तुमच्या मनासारखं घडत जाईल.